आज आपल्या शाळेत वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले आहे तर त्या वक्रतुत्व स्पर्धेचा विषय आहे जरा याद करो कुर्बानी तर मी या विषयाला अनुसरून एका नेत्याबद्दल बोलणार आहे तर मी भगत सिंग यांनी देशासाठी केलेली कुर्बानी या विषयावर बोलणार आहे शुरू हुआ सन सत्तावन में आजादी का नया फसाना था शुरू हुआ सन सत्तावन में आजादी का नया फसाना था 1907 में जन्म लिया एक बालक ने जिसे आगे चलकर शहीद आजम कहलाना था भगत सिंग का नाम उनका भगतसिंग था, था, राज्मा, था वो धर्दी मा का था राजमा राजमाता का दुलारा दुलारा था था शहीद भगतसिंग हे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील एक क्रांतिकारी आणि अमर व्यक्ती महत्व होते त्यांनी वयाचे फक्त तेवीस वर्ष आयुष्य जगले पण या छोट्याशा आयुष्यात त्यांनी असे कार्य करून ठेवले की आजही त्याचा उल्लेख करताना भारत प्रत्येक भारतीय त्यांचा अभिमानाने उल्लेख करतो शहीद भगतसिंग यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबमधील एका देशभक्त कुटुंबात झाला त्यांचे वडील किशन सिंग आणि काका अजित सिंग हे स्वतः स्वातंत्र्य जलियानवाला बाग हत्याकांड पाहून त्यांचे मन शून्य झाले आणि त्यांनी ठरवले की ब्रिटिशांविरुद्ध लढायचे आणि ब्रिटिश सत्तेला संपवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य वाहून द्यायचे भगतसिंग हे अत्यंत बुद्धिमान विद्यार्थी होते त्यांनी उर्दू पंजाबी हिंदी इंग्रजी संस्कृत फ्रेंच अशा अने हो अनेक भाषा शिकल्या होत्या त्यांनी हिंदुस्थान तरूरान, सोशलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या क्रांतिकारी संघटनेत प्रवेश घेतला आणि अनेक तरुणां अनेक तरुणांना स्वातंत्र्य संग्रामात सामील करून घेतले त्यांची सर्वात प्रसिद्ध घटना म्हणजे त्यांनी ब्रिटिश पोलीस अधिका ब्रिटिश पोलीस अधिकारी सॉन्डस याचा वध केला हे कृत्य त्यांनी लाला लजपतराय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याकरिता केले होते ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था ब्रिटिश हुकूमत के आतंक से हुआ हर देशवासी बेचारा था इसी बात से चिड़कर सॉन्डस को कुत्ते की मौत मारा था कुत्ते की मौत मारा था त्यानंतर त्यांनी केंद्रीय विधानसभेत बॉम्ब टाकून ब्रिटिश सरकारला खडबडवून जागं केलं पण त्या बॉम्बमुळे मुळे कुणालाही इजा केली का, नाही कारण त्यांचा हेतू हिंसा नव्हे तर सरकारच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हा होता त्यांनी तिथे उभे राहून घोषणा केल्या इंकलाब जिंदाबाद आणि ब्रिटिश साम्राज्याचा नाश हो अटक झाल्यानंतर तुरुंगात असताना भगतसिंग यांनी उपोषण केले आणि कैद्यांचे हक्क मागितले आणि क्रांती क्रांतीसंबंधी लेखही लिहिले आणि विचार प्रवृत्त लेखन केले सॉंडच्या हत्येच्या आरोपावर भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्यावर खटला चालला गेला तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फजीलपूर या तुरुंगात त्या तिघांना फाशी देण्यात आली फाशीला जाण्याआधी त्यांनी हसत हसत मृत्यू स्वीकारला आणि त्यांचे शेवटचे शब्द होते जिंदाबाद जबसे चोला दिमाग पर रेहता सदा ही इन्कलाब का नाराथा इंकलाब का नाराथा भगतसिंग हे केवळ क्रांतिकारक नव्हते तर ते एक ले, लेखक आणि लेखक आणि तत्व चिंतक होते त्यांनी धर्म अंधश्रद्धा विषमता यांवर कठोर टीका केली आणि समाजवादी विचारसरणीचा समाजवादी विचारसरणीचा स्वीकार केला त्यांच्या प्रसिद्ध लेखामध्ये मी नास्तिक आहे हा लेख अजूनही विचारांना चालना देतो त्यांची प्रसिद्ध ओळ में नास्तिक हू फिर भी देश के लिए जान देता हूँ में नास्तिक हू फिर भी देश के लिए जान देता हूँ भगत हु मै हर जुल्म से टकराकर मरता हूं हर जुल्मसे टकराकर मरता हू तेवीस मार्च हा दिवस शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो मोमबत्ती या बुजगाई तिराक तिराक चिराग तले अंधेरा छाया था गई चिराग तले अंधेरा छाया था जब फांसी के फंदे पर तीन वीरों को था। इन तीनों के मन को और कुछ हम प्रणाम करते हैं देश के इन वीरों को हम प्रणाम करते हैं देश के उन वीरों को जिन्होंने देश के खातिर बलिदान को अपनाया था बलिदान को अपनाया था मित्रों अपन बदल कि बोले तरी कमी कारण की यानी अपने भारत सा तर या सर्व शहीद वीरांना मी वंदन करते आणि इथे थांबते धन्यवाद जय जवान जय उधारा केले जीवाचे रान भारतीय राज्यघटनेचे घटनेचे शिल्पकारते लिहिले भारतीय संविधान दलितांच्या उधारा केले जीवाचे रान भारतीय राज्यघटनेचे शिल्पकारते लिहिले भारतीय संविधान केला चौथार तड्याचा सत्याग्रह मनुषमूर्तीचे केले दहन केला चौथार तड्याचा सत्याग्रह मनुषमिचे केले दहन अशा या महामानवास करते मी वंदन करते मी वंदन नमस्कार माझे पूर्ण नाव खुशी सिद्धार्थ कासवटे वर्ग दहावा आज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपल्या शाळेमध्ये भाषण स्पर्धा आयोजित केली आहे त्या भाषण स्पर्धेचा विषय आहे जरा याद करो कुर्बानी या विषयाला धरून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडक्यात बोलणार आहे अनेक वर्ष चतुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन कर अन्याय सहन करणारे समाज बांधव खायला भाकरी प्यायला पाणी व रस्ता सुद्धा मिळणे होते अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले पाखरांची कहाणी फुलांची कहाणी पाखरांनी लिहिली रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली फुलांची कहाणी पाखरांनी लिहिली रात्रीची कहाणी ताऱ्याने लिहिली आम्ही नाही कोणाचे गुलाम कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली अशा या महामानवाचा जन्म चौदा एप्रिल अठराशे रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते त्यांना वाचनाचा छंद लागला तो म्हणजे त्यांच्या वडिलांमुळे मुळातच वाचनाची मुळातच शिक्षणाची आवड असल्याने बी ए एम ए डॉक्टर ऑफ सायन्स मास्टर ऑफ सायन्स डिलीट अशा अनेक पदव्या संपादन केल्या मला मानवाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास जास्त आवडतो शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो कोणी पिल तो गुडगडल्याशिवाय राहणार नाही असे त्यांचे मत होते शिका संघटित वा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी विचार त्यांनी सर्वसामान्यांना दिला अंधार फार झाला आता दिवा पाहिजे नव्या या युगात सूर्य नवा पाहिजे अंधार फार झाला आता दिवा पाहिजे नव्या या युगात सूर्या नवा पाहिजे जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भिमाईचा भिवा पाहिजे पुन्हा एकदा भिमाईचा भिवा पाहिजे अनेक ठिकाणी अस्पृश्यांना पानवाट्यावर पाणी भरण्याचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता त्यापैकी एक म्हणजे महाड येथील चौदार तळे तेथील तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पानवाट्यावर पाणी भरू देत नव्हते डॉक्टर त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे रोजी महाड येथील चौदार तळ्याचा सत्याग्रह केला त्यांचे असे मत होते की मानवाच्या सर्व समस्या मनुस्मूर्तीमुळे होत आहे म्हणून पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी त्यांनी मनुस्मूर्ती या ग्रंथाचे दहन केले संविधान लिहिण्याचे महान कार्य बाबासाहेब आंबेडकरांनी केले दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अठरा दिवसांचा कालावधी संविधान लिहिण्यामध्ये लागला शिक्षणाचा अधिकार स्त्री पुरुष समानतेचा अधिकार मतदाराचा अधिकार व आज मी इथे उभे आहे याचा सुद्धा अधिकार आम्हाला संविधानामुळे मिळालेला आहे नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं अंधार होता त्यांना दान दिलं मानावे किती उपकार बाबासाहेब कारण तुम्ही या देशाला संविधान दिलं कारण तुम्ही या देशाला संविधान दिलं समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना मिळाले होते समानतेचे स्वातंत्र्याचे हक्क सर्वांना मिळाले होते प्रणाम त्या महामानवाला ज्यांनी संविधान लिहिले होते ज्यांनी संविधान लिहिले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली व त्यानंतर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी चंद्रपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा दिली आज सर्वजण आपण त्यांना दीक्षाभूमी या नावाने ओळखतो व दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी नि, महापरिनिर्वाण झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी आहे जगावं कसं संघर्षातून लढावं कसं वादळासमोर उभं राहावं कसं आणि स्वप्न साकार करावं कसं हे त्यांच्या कृतीतून आपणा सर्वांना वे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले होता बाबा आमचा सिंह बाबा आमचा नव्हती त्याला कुणाची भीती होता बाबा आमचा नव्हती त्याला कुणाची भीती आजही बोलवते आम्हाला ती चैत्यभूमीची माती आजही बोलवते आम्हाला ती चैत्यभूमीची माती धन्यवाद जीना समझते समजते से खेलना हम शोक समजते देश के लिए जीना अपना धर्म समजते दुश्मनों के लिए बन जाते हैं तूफान दुश्मनों के लिए बन जाते हैं तूफान हम भारत मां की रक्षा को भगवान समझते हैं ऐसे कहने, है। कहने वाले वीरो हजारों में नहीं तो लाखों में एक होते हैं ऐसे कहने वाले वीरो हजारों में नहीं तो लाखों में एक होते हैं नमस्कार मित्रांनो माझे नाव चांदनी दिलीप पोद्रजर वर्गदा व आज दिनांक आठ ऑगस्ट आपल्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा आयोजित केलेली आहे त्या वक्तृत्व स्पर्धेचा टायटल आहे जरा याद करो कुर्बानी त्या टायटलला अनुसरून मी आज आपल्या समोर अमर बलिदानी भगत सिंग यांच्या बोलणार आहे सर्वप्रथम स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या सर्व थोर क्रांतीवीरांना त्रिवार वंदन करते सलाम करते व मी माझे भाषणात सुरुवात करते तुम गोली चलाओ हम सीने पर खाएंगे तुम एक सर काटोगे तो या दस सर उठाएंगे तुम गोली चलाओ हम सीने पर खाएंगे तुम एक सर काटोगे तो यह दस सर उठाएंगे और यह हिंदुस्तानी की मिट्टी है साहब और यह हिंदुस्तानी की मिट्टी निकलकर भगतसिंग आएंगे या हर घर से निकलकर भगतसिंग आएंगे भगतसिंग हे एक महान भारतीय क्रांतिकारक होते त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाब राज्यातील लायनपूर जिल्ह्यातील बंगा या गावी झाला त्यांच्या वडिलांचे नाव सरदार किशन सिंग व आईचे नाव विद्यावती असे होते भगत विद्यावती असे होते त्यांचे पूर्ण नाव अमर बलिदानी सरदार भगतसिंग असे होते ते लहानपणापासूनच खूप देशप्रेमी होते त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावीच पूर्ण केले व पुढे शिक्षण घेत त्यांनी क्रांतिकारी आंदोलनात भाग घेतला त्यांनी स्वातंत्र्यासाठी नौजवान भारत सभा स्थापन केली ते हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन संघाचे सदस्य होते त्या संघटने त्या संघटनेचे चंद्रशेखर आझाद रामप्रसाद बिस्लिम यांसारखे दिग्गज होते भगतसिंग व परदेशातील अनेक क्रांतिकारक व समाजसुधारक यांची चरित्रे वाचून काढली होती जर क्रांती व्हावी असे वाटत असेल तर समाजाची मानसिकता त्या दृष्टीने घडवली पाहिजे असे त्यांचे मत होते समाजाची मानसिकता त्या दृष्टीने घडवली पाहिजे असे त्यांचे मत होते सरफ रोशी की तमन्ना अब हमारे दिल में है सरफ रोशी की तमन्ना अब हमारे दिल में है देखना है जोर कितना बाजु ए कातिल में है देखना है जोर कितना बाजु ए कातिल में है ब्रिटिश पोलिस ब्रिटिश पोलिस अधिकारी जॉन सांडर यांच्या हत्येच्या आरोपाखाली भगतसिंग राजगुरु व सुखदेव या तिघांनाही

असे हे थोर महान थोर क्रांतिकारक भगत सिंग हे देशाच्या महान क्रांतिकारी नेत्यांपैकी एक होते हे देशाच्या महान क्रांतिकारी नेत्यांपैकी एक होते आज जरी भगतसिंग आपल्या सोबत नसले तरी आज जरी भगतसिंग आपल्या सोबत नसले तरी त्यांची देशभक्तीची भावना आणि बलिदान सर्वांना प्रेरणा देत असते त्यांची देशभक्तीची भावना आणि बलिदान सर्वांना प्रेरणा देत असते हमारे देश की शान अंग्रेजों ने सुनाया फांसी का फरमान

अगर नहीं बन पाओगे तो भी चलेगा लेकिन हो सके तो खुद को झांसी रा, की रानी जरूर बनाना लेकिन हो सके तो खुद को झांसी की रानी जरूर बनाना स्वतंत्र धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय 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 गुड्डे गुड़िया खेल आए तलवार धनुष्य को मनु अपने बताए मनु अपने शब्द मॉर्निंग रिस्पेक्टेड प्रिंसिपल टीचर्स एंड माय डियर फ्रेंड्स I am Ishita Malgiyan, class ten. Today, I am here to speak few words on Rani Lakshmi We all know the bravery of Rani Lakshmi She was an unforgettable warrior in the history of India. Rani Lakshmi was popularly known as Haseki Rani. She was an excellent horse rider, sports fighter, and well trained in the material art. Uh, she emerged as a great personality in the independent war on 1857 in. Rani Lakshmi Bai was born on 19 November 1828 in the lawn of Varanasi In the land of Varanasi her childhood Rani was Manikarnika Thambit. at the age of 14 she was married to Raja Gangadhar Rao the king of Jhansi after the death of the king Britisher annexed her Jhansi to his territory then she decided to get it back and get it back and she forgot bravely uh, bravely against british rule she died on 18 june 1858 on the battlefield